भज्याचा आवाज तुम्ही ऐकलाच, अगदीच कुरकुरीत झालेत. सध्या पाऊस कमी झालेला असला तरीसुद्धा थंड हवा सुटते आणि अशा वातावरणामध्ये मस्त असे कुरकुरीत भजी खायला कोणाला आवडत नाही. चला तर मग आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पातळ पोह्याचे भजे बनवणार आहोत. हे भजे टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप किंवा मग हिरवी चटणी, हिरवी मिरची नुसते कसेही खा, छानच लागतात. पोहे सुरुवातीला चांगले धुवून घ्या. धुतल्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून टाका आणि त्यामध्ये धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद आणि आवडीनुसार तिखट. तिखट थोडंसं जास्तच टाका तरच हे भजी छान लागतात. एक वाटी पोह्यासाठी आपण येथे 3 मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर हे सगळं एकत्र करून घेऊयात. येथे आपण पातळ पोहे घेतलेत. जाड पोहे घ्यायचे असतील तर ते धुतल्यानंतर 20 मिनिटं चांगले भिजत घालायचेत आणि नंतरच घ्यायचे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हाताच्या साह्याने व्यवस्थित पीठ तयार करून घ्या. पीठ फार पातळ होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. या पद्धतीनं पीठ व्हायला हवं. तेल गरम झाले. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर सगळं एकत्र करून घ्या. सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम व्हायला हवं. त्यानंतर गॅस मिडियम करा आणि नंतर भजे सोडा. भजे थोडेसे तळल्यानंतर गॅस एकदम झिरो करा आणि नंतर मंद आचेवरती डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्या. सुरुवातीला जर तुम्ही गॅस बारीक ठेवला तर हे भजे तेलकट होतील, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण तेलकट झालेले भजी खावीशी वाटत नाहीत. दोन्हीही बाजूनी व्यवस्थित भजी तळून घेतलेत. रंग बघा सुरेख आलाय. रेसिपीसाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय. या पद्धतीनं कुरकुरीत असे पातळ पोह्याचे भजी तयार आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद.